अजून ब्रेक चांगलं आहे.
कशाचं चांगलं आहे, गुडघे पण धरत नाही.
लागत आहे ना पण. अरे अरे, बघू शकता, आज चाललोय डायरेक्ट आता नदीला घेऊन ये. आता तुमच्या आजीने बघा काय आणलं इकडं.
इकडून चल, इथं पाणी म्हणतो.
काय झालं?
झालं मग, मांजर आलं गेलो खायचं मग.
असंच बनी जाता तुम्ही बी. आणि खात जा.
खरंच असो सप्त्याला जात होतो.
हा राव त्याच्यामध्ये. नमस्कार मंडळी, कसे आहेत तुम्ही? तर आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. गाईस, तुम्ही बघू शकतायत नाही का, जरा शहरामध्ये जर तुम्ही कपडे वगैरे जर धुवायचे असले ना तर कसे धुतात माहीत नाही मला, पण गावाकडे कसे धुतात तुम्हाला आज मी ते दाखवतो. आणि घरामध्ये नाही का काल जे आपण कपडे वगैरे झटकले होते तेवढ्यात माती खूप झाली त्याच्यामध्ये. तर आजी आणि मी आज चाललो डायरेक्ट नदीला, तर तुम्हाला दाखवतो. हे बघू शकता बघ, डायरेक्ट नाही का धोब्यासारखं बांधलंय आजीने. काय आलंय?
ते मोबाईल इथं ठेवा, तिथं पाण्यात पडल. तिथं ढव ढवा टाक, गाडी नेला त्याची इकडून वाटी.
काय?
ढवा बहुत वाटी.
काय डावा टाकू? मोबाईल?
नाही नाही, मोबाईल ढवात पडल. तिथं ढवा दे टाकून हे सगळे.
फेकून टाकू तिकडं?
नाही नाही, तिथं ढवा टाक भिजते. मोबाईल तिथं पाण्यात शिरची पडल, इथं ठेवून दे कुठं तरी.
आता एकच न्यायचं.
गाडी येण्याची गाडी माग तिथं गाडी जाते ट्रॅक्टरची, तिथं ढवापाशी.
गाईज, बघू शकता, आज चाललोय डायरेक्ट आता नदीला घेऊन ये. आता तुमच्या आजीने बघा काय आणलं इकडं.
इकडून चल, इथं पाणी म्हणतो.
कुठं?
इथं.
चला चलो. आज बघा.
वाट नाही.
आहे ना.
नानाने बघा आडं घातलं बरं का, आडं घातलं का खेळ होतो सगळा मग.
चल.
चला.
वाट आहे काय म्हातारी?
हा.
गाईज, ऊन पण एवढं पडलंय ना, लय जबरदस्त ऊन पडलंय आज. आणि त्याच्यामध्ये हे काम निघलंय. हा डायरेक्ट नदीला आहे सगळे. काहीच पाणी बघू शकता, एवढं स्वच्छ पाणी, एकदम निळं निळं, एकदम शुभ्र पाणी आहे, हे बघू शकता. गाईज, बघू शकता, आजीने पण आणलाय निर्माणी.
काय करते लेकी बाळांनो, सारी माती झाली पांघरुणात. पाहुणे रावळे आले का वड, आले का वड. आणि आता मला खूप दय.
अयो, लय माती झाली जबरदस्त. येतो व्यवस्थित आहे का गाडी खाली? हा ब्रेक धरा हातात.
कुणीकडे नेलं पण तो बासकी?
ते दिलं फेकून तिकडं ते.
हे दगड नाही का?
हे तर नाही दगड.
तिथं.
तिथं आहे, ये तू ब्रेक लाव.
अजून ब्रेक काम करतय. हा, अजून ब्रेक चांगलं आहे.
हम्म. कशाचं चांगलं आहे, गुडघे दम धरत नाही.
लागत आहे ना पण. अरे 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 बडे, लागलं ब्रेक. अरे देवा,
असं असे गुडघे करतेत म्हणून मी नदीला येत नाही.
बाई पडली. मी तर चांगलं म्हणतोय लाग.
मी नदीला उगाच येत नाही का मग? आपलं पाय नाही चांगले म्हणून आपलं येडं वाकडं तिथंच का ना ते टाकायचं.
अरे हो
बरं झालं त्या काट्यात नाही गेले.
बाई, डायरेक्ट ब्रेक चांगलं म्हणलं, ब्रेक चांगलं म्हणताच पडलं. गाईज बघितलं का बाईचं ब्रेक कसं काय? हे बघा आता गोदड्या आणल्या. आता तुम्ही पण जर कधी अशा गोदड्या वगैरे धुतल्या असल्या ना कमेंट करून सांगा. बाई वाचली, बरं झालं, काही नाही झालं. मी होतो तिला धरलाय की हाताने लगेच.
मग मी नदीला जायलाच नाही येत, पडायचं भ्या वाटतं म्हणून.
जोराचं बांधलंय. गाईज फक्त 2-3 नाही का कपडे धुतले तर, आणि बघा लगेच कुठे गेली. बघू शकता तुमची आजी लगेच कुठे गेली. अ यार कपडे धुवायचे बाई आपल्याला.
सगळंच काम करावं लागत आहे.
ते लाकडं काढते बाई.
लाकडं बी काढायची सापाडी तुझ्या.
आधी एक दे ना कपडे आणि ते. चल ते याच्यातून ते काढून. गाईज ते पूर्ण वल्ला आलं नाही, याच्यात उतारलं होतं. आज सगळे कपडे धुवून टाकतो म्हणजे आजीचं टेन्शनच नाही. याच्या आतला रंग नाही काढा का?
आ?
याच्या आत एक रग होता ना,
कोणचा? तो काळा झालेला रग का गाळपाटाचाच होता.
रग होता तो बाहेरला रग नाही काढा.
याच्याने गाळातून काढायची आणि.
गेले या गाळात. यो यो पलीकडे काढत नाही म्हणत इथं मधी
हा हा मधला घेतला मी वर.
कुठे
ते काय लाल आहे तिकडे, लाल आहे मध्ये.
रग राहील याच्यात राहील बरं का, याच्यात राहील ते. हो
इतकं खोले काय ते, इतकं खोले नसेल तितकं.
मग कोण एवढं
मी तर तिथं गेलते.
तो रग काढ झाला
हा
नाही रे.
बुडालेला रग काढा मी. बघ ह्या बघ यंदा सगळे रग इकडे आणावं लागतील ती.
हा.
आमचे रग इकडे वडी थोडी दुसरे बी.
काय रनिंग केलं एवढा दम लागत नाही तेवढा कपड्यांना दम लागतो. लय ताकद लावावं लागते धुवायला याला. हे बाईचं चालले कपडे धुवायचं, आता हे नेऊन टाकायचे वाळायला. लय आता घेतलेच, नेऊन टाकायचे ते वाळायला. लय दम लागला जोराचा. हे तर वाळू घालायचे आता. हे देवाचं नाही का कंपाऊंड आहे तारीचं, आता याच्यावरती टाकलेत म्हणजे इथं माती वगैरे लागणार नाही. आता हे टाकून घ्यायचं, पहिला एक टाकलाय, आता हे दोन टाकून होते ना. गाईज जस्ट आता सगळे कपडे वगैरे धुवून टाकले आणि वाळायला पण घातले, जवळपास वाळत पण आले तर. आणि 15 मिनटं फक्त नाही का आजी बसले असं. आणि मी तर म्हटलं थोडं झोप वगैरे, तर कशाचं काय, मला म्हणलं आजपास काय झोपायचं बिपायचं नाही, रेसिपी करायची. आणि आज नवीन रेसिपी, मी कधी बघत नाही हा रेसिपी, पण आज मला बघायला लागणार आहे. आपली आजी शेवटी काय शोध लावीन आणि काय नाही डोक्याच्या बाहेर. तर गाईज बघू शकता, हे बघा आता चूल वगैरे सारून घेतलेली दिसती, काही बसत नाही शांत. एवढं मटेरियल घेतलंय, काय बनायचंय आता?
बनी ते काहीतरी.
काय बनणार सांग ना.
काय सांगू तुला?
मला नाही, तुला लेकी बाळांना सांग.
लेकी बाईला आताच नाही सांगायचं.
आज सांग, ते वाट बघतात तुझी.
बघानाच का, पण ते आताच नाही सांगायचं त्यांना पण.
दाखवायचं का?
हम्म.
बरं गाईज, तुम्हाला डायरेक्ट नाही का तुमच्या आधी डायरेक्ट दाखवू राहिली रेसिपी. गाईज आमचा व्हिडिओ चालू व्हायच्या आतच बंद झाला. <laughs> व्हिडिओचे बघा सगळं झाकून ठेवलंय. कमून काय झालं?
झालं बंद, मांजर आलं गेलो खायचं बंद सगळं.
आता ते लोक सप्ताह आहे, त्यांना काय म्हणता येईल गावकऱ्याला आम्हाला.
बॅकग्राऊंडला बघा किती गावचा सप्ताह चालू आहे हनुमान दादाचा.
ते आता झाला सप्ताह, पण ह्यो मोठा सप्ताह सुरू झाला, मग काय करता? हे हे बोल नाही ठोकठाक.
आता भरपूर आवाज आहे आणि पाठीमागे आवाज वगैरे आला ना इरिटेट होतं. बघा किती आवाज चालू आहे.
तसंच हे ठोकठाक रे.
नदीला चूल मांडू.
कुठं?
नदीला.
बघा ती नदीला चूल म्हणते.
नाही नाही, हे ठोकठाक सुरू झाले, मग कुठं हिडो चालला तुमचं?
नदीला चूल.
लाईट बंद आणि सगळंच खेळ.
लाईट कम.
ते बांध काम होतं तर मग सुट्टीच नाही.
आता काय करायचं? काय कर?
ती हाणायला जावं लागेल गॅसवर.
गॅसवर कर जायचं.
मग काय त्याला हिर मग ठोकठाक नाही तर मग सकाळच लवकर उठून यांना यायचे मजूर यायचे अगोदर.
गाईज लाईट गेली होती, लाईट आली तर बनवून घेतलं. हे बघा किती भारी बसले एकदम, नाही का माशाचे नाही का पापलेट असते त्या टाईपमध्ये बनवले, लय भारी बनले बाई,
लेकी बाई केलं बाई, गाई गाई लाईट होती चालू नव्हती तवरच, आणि लाईट गेली म्हणून झालं, नाही तर तुम्ही उपाशीच राहिले असते आज.
लय पटकन रेसिपी बनवली, लय पटापटा बनवून घेतलं आज, लय भारी बनले नाही का, अशा माशाचे पापलेट बनवून दिसू राहिले.
असंच बनी जा तुम्ही बी आणि खात जा आणि आजीला असं कमेंटमध्ये सांगा जा.
गाईज, तुम्हाला एक आयडिया देतोय, कसं लागतं ते सांगतो की जे नाही का आपण टमॅटो सॉस वगैरे असतो ना, ते टाकलो कसं लागतं तसं लागतंय. असं वाटत नाही गाजराचे येतं, खरं जेवढे जबरदस्त लागते ना, भारी लागतात खायला. मला वाटलं भज्यामध्ये नाही का ते असे पीठ आपण कसे साधे भजे वगैरे असतो तर ते पीठ म्हणून त्यात टाकणार आहे असं वाटलं, पण हे नवीनच केलं आहे, लय भारी लागू राहिले तर आणि एकदम प्रॉपर पकले बरं का. तुम्ही नक्की ट्राय करा, मी लवकर रेसिपी सोडतो. तुम्ही म्हणत असताना हानीच तर म्हणतो रेसिपी सोडतो सोडतो आणि सोडित नाही, पण मी नाही का एडिट करतो आणि ते थंबनेल ते मला भरपूर करावं लागतं, म्हणून मग एखाद दिवस मागं पुढं होतो, पण मी रेसिपी नक्की टाकतो. बघू शकताय फॉरेनर आलाय आपल्या इथं. एवढे दिवस कुठं गायब होता? कुठे गेलता?
खरंच होतो.
दिसला नाही लय दिवस झाले. हा, खरं गेलता का कुठं? मग दिसला कसं काय नाही?
खरंच असो, सप्त्यावर जात होतो.
हा राव, त्याच्यामध्ये ये नाही घेत होता काय?
हा.
हा, भारी. गाईज, कपडे नाही एकदम थाटामध्ये धुतलेत, पण कपडेच वाळले नाही. तर आज आंघोळ घ्यायला पण कपडे नाही घरामध्ये. आणि ऊन दुपारपर्यंत पडलं आणि तिथून पुढं ऊनच नाही पडलं. म्हणजे तर आपण नाही का धुतलेच 1-2 वाजता कपडे, तर कपडे तरी कसे वाळणार आहेत. तर आजचा ब्लॉग कसा वाटला आहे नक्की कमेंट करून सांगा. उद्याचा ब्लॉग बघायला मिस नका करू. तर भेटू उद्या लवकरच, तोपर्यंत सर्वांना गुड नाईट, टेक केअर.